नुकताच शिवराज्याभिषेक दिन झाला होता. शिवराज्याभिषेक दिनाला जाता आलं नाही म्हणून आम्ही आत्ता पावसाळ्याच्या दिवसामध्ये रायगडावर जाण्याचं ठरवलं. पुण्यातील चांदणी चौक ताम्हिणी घाटामार्गे आम्ही रायगडाकडे टू व्हीलरवर निघालो होतो. घाटातून वेडेवाकड्या वळणाने रायगडाकडे जात असताना वाटेमध्ये धबधबे, हिरवीगार झाडी आणि धुके हे मनाला स्पर्श करून जाणारं असं वातावरण निर्माण झालं होतं. जाताना पावसात भिजता येईल म्हणून आम्ही फोर व्हीलरऐवजी टू व्हीलरवरून गेलो, मात्र पाऊस काय आला नाही. रायगडाच्या पायथ्याशी पोहोचण्यापूर्वी राजमाता जिजाऊंच्या समाधीचे दर्शन पाचाड या ठिकाणी घेतले आणि तिथून पुढे रायगडाकडे निघालो. रायगडाच्या पायथ्याशी आल्यावर या ठिकाणी भरपूर आपल्याला रूम बघायला मिळतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं रेट सांगतो. आम्हाला तिथं मुक्काम करायचा होता आणि दुसऱ्या दिवशी रायगड चढायचा होता. आम्ही त्या ठिकाणी एक रूम पाहिली, साधारण हजार रुपयेमध्ये ती रूम मिळाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सात वाजता आम्ही रायगड चढायला निघालो. मुक्कामाच्या दिवशी रात्रभर धो धो पाऊस पडल्यामुळं दुसऱ्या दिवशी आम्ही रायगड चढायला निघालो. त्यावेळेस अक्षरशः धबधब्यासारखं वरनं पाणी खाली वाहत होतं. रविवार असल्यामुळं भरपूर लोकांची गर्दी होती. वरती जात असताना जागोजागी पाणी साचलं होतं, भरपूर धुकं होतं आणि जिकडं बघल तिकडं असं हिरवंगार दिसत होतं. एक मनमोहक दृश्य वरती गड चढत असताना दिसत होतं. गड चढत असताना धबधब्यातून पाणी पडत होतं. या धबधब्याखाली अनेक शिवभक्तांनी आंघोळीचा आनंद घेतला. आपल्यावर छत्रपती शिवरायांना स्मरून नतमस्तक झालो. गडावर पोहोचल्यावर धुक्यामुळं सगळीकडे धुसर धुसर असं दिसत होतं. आम्ही छत्रपती शिवरायांच्या मूर्तीकडे गेलो, त्या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि तसंच समाधीकडे निघालो. छत्रपती शिवरायांना स्मरून समाधीचं दर्शन घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी वाघ्या कुत्र्याची मूर्ती होती. त्या मूर्तीकडे पाहून छत्रपतींचं या प्राणीमात्रावर असलेलं प्रेम दिसून आलं. शिवरायांच्या समाधी शेजारी असलेल्या जगदीश्वरांचं दर्शन घेतलं आणि टकमक टोकाकडे आम्ही निघालो. टकमक टोकाकडे आल्यावर वरनं खाली पाहिलं असता काही दिसत नव्हतं. त्यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी आलो. या ठिकाणचा राजदरबार पाहिला. संपूर्ण रायगडाचं दर्शन झालं. मनाला समाधान मिळालं. आम्ही नंतर खाली उतरलो आणि Pune कडे निघालो.